नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख 2 मे 2025, वार शुक्रवार, सकाळचे वाजले 9 आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये दररोजच्या प्रमाणे कांद्याचे लाईव्ह लिलाव बघण्यासाठी. दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो, कालची सुट्टी असल्यामुळे आज पूर्णपणे ग्राउंड फुल आहे आणि शेडमध्ये पण आवक आहे. बघू पुढील 5 ते 10 मिनिटांमध्ये बाजारभावाची काय परिस्थिती आहे आजची. सरासरी ट्रॅक्टर आणि पिकअपमधील दोन्ही पण बाजारभाव तुम्हाला बघायला मिळेल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून आधी तुम्हाला ट्रॅक्टर आणि नंतर 4-5 मिनिटाचा पिकअपचा पण व्हिडिओ सरासरी एक अंदाज येऊन जाईल पिकअप आणि ट्रॅक्टरमध्ये काय बाजारभाव चालू आहे. ट्रॅक्टरमधले बाजारभाव आपण आधी टाकले मित्रांनो. आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करा, चॅनलला कनेक्ट करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. ट्रॅक्टरचे निलाव चालू झाले मित्रांनो. क्वालिटीनुसार तुम्हाला पहिल्या नागापासून मधले सगळे बाजारभाव बघायला मिळेल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, नंतर पिकअपचे पण व्हिडिओ सरासरी एक अंदाज अंदाज येऊन जाईल. पहिल्या नागापासून बघू आपण. काय बघले दादा? 840 रुपये गेला हा कांदा. क्वालिटी बघू शकता कांद्याची, 840. थोडा रिजेक्शन माल आहे याच्यामध्ये. 1081 रुपये गेला हा मीडियम साईजमध्ये. कलर चांगला आहे कांद्याला. कुठला आहे आता कांदा आपला? आंबेवणीचा कांदा आहे. ठीक आहे.
या बानी असे गेले ना आता.
725 रुपये गेला.
काय विकायचे आता शेतकऱ्यांनी?
बरोबर आहे, या भावात काहीच परवडणार नाही.
मग?
कुठला आहे आपला कांदा? कुठला आहे?
वडनेर बाहेरच.
वडनेरचा कांदा आहे. 725, 725 रुपये गेला.
काढायला आणि लावायची मजुरी निघाल का आमची?
नाही निघणार.
मग?
ठीक आहे, चालेल. काय बघले?
1270.
1270 रुपये गेला हा. क्वालिटी बघू शकता, मीडियम साईजमध्ये कांदा आहे, ड्राय माल आहे. 1270. गाव कोणतं आता आपलं?
वार.
तालुका?
दिंडोरी.
दिंडोरी तालुका, वार. 1212 रुपये गेला. क्वालिटी बघू शकता, गोळा माल आहे मोठ्या साईजमध्ये, गुलाबी कलरमध्ये. 60, 65, 70 प्लस साईज आहे सगळी. क्वालिटी बघू शकता गुलाबी. गाव कोणतं आता आपलं? दावचवाडी. ठीक. 1212 रुपये. 1470 रुपये गेला. क्वालिटी बघू शकता, डबल पत्तीमध्ये कलर चांगला आहे. 1470, 1470. गाव कोणतं आता आपलं? वडनेरचं. बियाणं कोणतं आहे कांद्याचं? प्रशांतचं. साठवला का नाही काही कांदा?
नाही.
विकले सगळं. ठीक. 1000. कुठला आहे कांदा? उंबरखेडचा कांदा आहे. 1000. क्वालिटी बघू शकता कांद्याची. काय वगैरे दादा, किती?
1100 रुपये.
1100 गेला. 1100 rupees. Quality बघू शकता या कांद्याची, जवळपास 50 प्राईस. गाव कोणतं गाव? 700 रुपये गेला. रेडगावचा कांदा आहे. खेडगाव का रेडगाव? खेडगाव. किती गेला हो दादा? 1140 रुपये. 1140. मीडियम साईजमध्ये डबल पत्ती कांदा आहे. 1140 रुपये. कुठला आहे आता कांदा? करंजी. काय बघायला?
1200, 1200, 1200 रुपये झाला. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला आहे आता कांदा? करंजी. 1200 पूर्ण. ठीक, दिंडोरी तालुका. किती गेला माऊली हा?
1106.
1106. ठीक आहे, 1106 रुपये झाला. गुलाबी कलर मध्ये सुपर क्वालिटी मार्केटाचा कांदा आहे. ओके, धन्यवाद. हा किती गेला दादा? 995. कुठला आहे कांदा? करंजवांचा. ठीक आहे, 995 रुपये. 1011 रुपये, 1011 रुपीज. क्वालिटी बघू शकता, खेडगावचा कांदा आहे. कांदा. ठीक आहे. गोल्टी 250, 350. ठीक आहे. कुठला आहे आता कांदा? कुठला आहे आपला? हां, 1402 रुपये झाला. सुपर क्वालिटीमध्ये मीडियम साईज कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची, गुलाबी कलर, 1402. गाव कोणतं?
करंजोन.
बियाणं कोणतं आहे?
बियाणं ते पुन्हा पुरतो.
पुन्हा फुरसून घ्यायचे. ठीक आहे. काय भाव झाला डोकळे साहेब?
हा, 1100 रुपये गेला.
1100 रुपये जायले. क्वालिटी बघू शकता कांद्याची. 1100. चोपूळ. हा 1100 झाला, 1100, 1100 रुपये गेला. क्वालिटी बघू शकता याची पण, 55 प्लस. 851, 800, 850 रुपये झाला. क्वालिटी बघू शकता, ॲव्हरेज माल आहे, 850 रुपये. ठीक आहे. कोराट.
580.
580 रुपये गोल्टी, 620 रुपये कमी. क्वालिटी बघू शकता. गाव कोणता आता? काय बघायला माऊली? 1306 रुपये. डबल पत्तीमध्ये कलर चांगला आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची, कलरफुल कांदा एक साईज. 1306. मातेरेवाडी. काय बघायला दादा? 1110 रुपये गेला हा. क्वालिटी बघू शकता कांद्याची, ट्रॅक्टर मधलाच आहे. कुठला आहे आता कांदा?
बोरगाव सुरगाणा.
ठीक. 1125, 11.25 झाला. क्वालिटी बघू शकता, हे मीडियम साईज मध्येच आहे, डबल पत्ती. कुठला आहे आता कांदा? वरखेड्याचा आहे. किती गेला माऊल्या? 800, 825 रुपये. ॲव्हरेज माल आहे, 825 रुपये. किती गेला काका? 927 रुपये गेला. क्वालिटी बघू शकता कांद्याची, मीडियम साईज मध्ये. कुठला आहे कांदा? कांदा साकोरे मिक्स. किती गेला माऊली? 1235 रुपये गेला. गुलाबी कलर मध्ये क्वालिटी बघू शकता, ड्राय माल आहे. कुठला आहे दादा कांदा? मोडीचा. किती दिवस झाले कांदा काढून तरी हा? 15 एक दिवस झाले. ठीक. किती? 956 रुपये, 1956, 956 रुपये झाला. क्वालिटी बघू शकता. गाव कोणतं?
वरखेडा.
वरखेडा. सव्वा 800 रुपये झाले हा. क्वालिटी बघू शकता, 825 रुपये वरखेड्याचं. किती गेला माऊली हा? 1080 रुपये झाले. क्वालिटी बघू शकता हिची पण, 50 प्लस आहे. कुठला आहे आता कांदा? कुरनोली. 1000, 1000 रुपीज गेला. क्वालिटी बघू शकता. गाव कोणता आता? वरखेडा.
सुपर क्वालिटीमध्ये क्वालिटी बघू शकता कांद्याची. सगळा 45-50 प्लस साईज आहे. एक साईज कांदा आहे, कलर चांगला आहे, सुपर गुलाबी रेड कलर. काय बघला दादा?
1617.
1617. कुठला आहे कांदा? ठीक आहे, दैवीचा कांदा आहे, 1617 रुपये. बियाणं कोणतं आहे भाऊ हे?
बियाणं नाही सांगता.
नाही सांगता ना. ठीक आहे, चालेल, ओके. 1205 रुपये गेला मीडियम साईज मध्ये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला आहे आता कांदा हा? करंजोन डॅम. 700 का 800? 756 रुपये. ठीक आहे, 756 रुपये ॲव्हरेज माल आहे. क्वालिटी बघू शकता.
872.
872 रुपये गेला हा. क्वालिटी बघू शकता कांद्याची, 872. गाव कोणतं?
पिंपळगाव.
गेला काका? 1072, 71. कुठला आहे कांदा? ठीक आहे, कोराट्याचा कांदा 1071 रुपये. मीडियम साईज मध्ये कलर चांगला आहे, गोल्टा साईज कांदा आहे. क्वालिटी बघू शकता. काका, भाव किती गेला भाव?
1200.
1200 रुपये. 199 रुपये झाला, 1200. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला आहे आता कांदा? खडक सुक्या ना? कस? 1160 रुपये. क्वालिटी बघू शकता. हा रेड कलर मध्ये डबल पत्ती. गाव कोणतं?
रुपये ना.
पिकअपच्या दुसऱ्या लाईनी बसून आपण व्हिडिओला सुरुवात करतोय मित्रांनो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, क्वालिटीचे सगळे बाजारभाव तुम्हाला बघायला मिळेल. काय बघायला? 977. कुठला आहे कांदा?
साक्षीवर.
तालुका?
हा, साक्री.
साक्री तालुका. 977 रुपये गेला. हजाराला जवळपास 23-24 रुपये कमी गेला. क्वालिटी बघू शकता कांद्याची. साठवले की नाही दादा कांदे? साठवले का? हा किती गेला दादा? काय बघायला?
900.
900 रुपये. कुठला आहे कांदा?
काक्षेवर.
ठीक आहे, 900च गेला. क्वालिटी बघू शकता, ॲव्हरेज माल.
925.
925 रुपये. कुठला आहे कांदा? तालुका?
दिंडोरी.
दिंडोरीचा आहे. ठीक आहे, 925 रुपये ॲव्हरेज माल आहे.
1001.
1001 रुपये डबल पत्तीमध्ये. कलर चांगला आहे कांद्याला, क्वालिटी बघू शकता. कुठला आहे कांदा?
पिंपळगावचे.
पिंपळगावचे. ठीक. हा किती गेला? खाते का? 600 रुपये. 852 रुपये मीडियम साईज मध्ये. क्वालिटी बघू शकता कांद्याची, 852. ठीक आहे. तुम्ही काय काय बघायला दादा?
1305.
1365 रुपये झाला. क्वालिटी बघू शकता, डबल पत्तीमध्ये एक साईज कांदा आहे. गाव कोणता दादा आपलं?
इंदोरे.
इंदोर. तालुका?
दिंडोरी.
बियाणं कोणतं यायचं?
येलोरा.
येलोराचं बियाणं. किती दिवस झाले तरी कांदा काढून?
तरी 10-12 दिवस झाले का?
10 ते 12 दिवस. बियाणं कोणतं आहे सांगता येईल का?
येलोरा ना.
येलोराचं.
हो, येलोरा.
ठीक. 960 रुपये. क्वालिटी बघू शकता, 960, 960. गाव कोणतं काका?
लोखंड.
660.
660 रुपये गेला. रिजेक्शन माल आहे. क्वालिटी बघू शकता कांदे, 660. गाव कोणतं?
वनजा.
कोणता? 1445. कुठला आहे कांदा?
कळवणवर खेडा.
कळवण वरखेडाचा आहे. 1445 मीडियम साईजमध्ये डबल पत्ती. बियाणं कोणतं यायचं? प्रसादचं बियाणे. साठवले की नाही कांदे? नाही साठवले. साठवायचे की विकायचे? ठीक. हा किती गेला आपला?
1460.
हा पण 1460. एकच कांदा आहे का?
नाही, आबू द्यायचं आहे.
ठीक आहे, 1460 रुपये. गाव कोणतं?
कनाशी वरखेडा.
कानाशी वरखेडा. ठीक आहे, धन्यवाद.
1070 रुपये.
1070, 10:45 झालं जवळपास. गुलाबी कलर मध्ये. कुठला आहे आता कांदा?
इंदोर आहे, इंदोर.
इंदोर आहे. हा किती गेला दादा?
1051.
1051, 10.5. क्वालिटी बघू शकता कांद्याची, पिकअप मधलाच आहे. गाव कोणतं?
मजदी, मजदी.
तालुका?
साक्री.
साक्री. 760 रुपये. ठीक आहे.
990.
990 ॲव्हरेज माल आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. गाव कोणतं?
विजयपूर. 940.
940 रुपये. गाव कोणतं? हा किती गेला काका?
1351.
1351. कुठला आहे कांदा?
हे पिंपळे, पिंपळे.
पिंपळनेरचा कांदा आहे. बियाणं कोणतं आहे दादा हे?
येलोरा.
येलोराचं बियाणे. 1351, 13.5 आहे. किती गेला? 800 रुपये. कुठला आहे कांदा? पिंपळनेर. ठीक आहे, 800 रुपये ॲव्हरेज आहे.
काय भाव गेला? 700 रुपये, 750.
हा 750 गेला. ठीक आहे. 951 रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला आहे आता कांदा? हा मुल्हेर, साल्हेर मुल्हेर. ठीक आहे, 951 रुपये, 950. बियाणं कोणतं आहे आता हे? घरगुतीचे. ठीक आहे. हा किती गेला का तुमचा आहे? नाही. किती गेला माऊली हा? 1300. 1300 रुपये जाईल. क्वालिटी बघू शकता, गुलाबी कलर. गाव कोणता दादा आपलं?
बोधगाव.
तालुका?
साक्री.
साक्री. बियाणं कोणतं आहे?
घरगुती.
घरगुतीचे. किती दिवस झाले दादा काढून कांदा?
एक महिना.
एक महिना. दाखवा पावती दाखवा. 1300 रुपये जाईल. क्वालिटी बघू शकता कांद्याची. गाव कोणतं बोलले आपलं?
बोधगाव.
ठीक आहे, साक्री तालुका. साठवले की नाही कांदे? काहीच नाही साठवले, विकायचे सगळे. हा किती गेला हो? 1301 रुपये. हा पण 1300 झाला. सुपर क्वालिटी मध्ये चोपडा माल आहे. गाव कोणता दादा? अरे भाऊ, गाव सांगा ना तुम्ही. कुठले का? गोल्टी 500 रुपये जाईल. क्वालिटी बघू शकता गोल्टीची.
840.
840. गाव? हा? 402 रुपये गेली गोल्टी. क्वालिटी बघू शकता गोल्टीची. गोल्टी डाऊन आहे.
हे टिपरा आणते का?
किती गेली दादा? 390. 400ला 10 रुपये कमी गेली. ॲव्हरेज आहे. बारीक गोल्टी. गाव कोणतं दादा आपलं? गाव पिंपळनेर. किती गेले काका हे? 1336 रुपये. 1336, 1336 रुपये झाला. सुपर क्वालिटीमध्ये ड्राय माल आहे. एक साईज स्टोअरचा माल आहे. क्वालिटी बघू शकता. गाव कोणतं दादा आपलं? ठीक. किती गेले दादा?
1001.
1001 रुपये ॲव्हरेज आहे. क्वालिटी बघू शकता मोठ्या साईजमध्ये. गाव कोणतं दादा आपलं?
मंदारपाडा.
मंदारपाडा.
652 रुपये. क्वालिटी बघू शकता, मीडियम प्लस त्याच्यामध्ये थोडा माल आहे. गाव कोणतं आपलं? चिखली. चिखली, ठीक. 836, ठीक. गोल्टी 400 रुपये जाईल गोल्टी. क्वालिटी बघू शकता गोल्टी. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजचे सरासरी कांदा बाजारभाव चालू आहे. परिस्थितीचे जवळपास 800 रुपयापासून तर 1600 रुपयापर्यंत कांदा बाजारभाव आपल्याला बघायला मिळाले. सुपर क्वालिटीचे जे माल आहे ते सगळे 1200च्या वरती जाऊ राहिले. ड्राय माल, बिग साईज माल, डबल पत्ती, कलरफुल जे स्टोरेजचे माल आहे ते 1200, 1300, 1400, 1500पर्यंत जाऊ राहिले. आणि जे रेग्युलरमधले माल आहे मित्रांनो, ताजे कांदे म्हणा किंवा 7, 8, 10 दिवसाचे कांदे, थोडेसे टरफल निघेल, ते जवळपास 800 रुपयापासून तर 1200, 1100 रुपयेपर्यंत जाऊ राहिले. आणि खादीचे बाजार आहे मित्रांनो, 350, 400 रुपयापासून तर 600, 650, 700 रुपयापर्यंत क्वालिटीनुसार जाऊ राहिले. गोल्टीचे बाजारभाव मित्रांनो थोडे डाऊन आहे. गोल्टी 400, 500, 600 रुपयेपर्यंतचे. अशी परिस्थिती सध्याच्या बाजारभावाची आहे. तुमच्याकडे आजचा कांदा बाजारभाव काय निघाला, कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवत चला. आणि काय परिस्थिती कांद्याची, इथून पुढे काय मार्केटची परिस्थिती तुम्हाला जर तुमच्या अभ्यासानुसार जर माहिती असेल तर कळवत चला मित्रांनो, जेणेकरून आपल्या शेतकरी बांधवांना एक माहिती होईल. धन्यवाद.